विद्यार्थी मित्र मैत्रिणीं दहावीची परीक्षा म्हणजे शैक्षणिक जीवनातला एक अत्यंत महत्वाचा टप्पा या परीक्षेतलं यश हे तुमचं पुढील शिक्षण आणि करिअरच्या दृष्टीने अत्यंत निर्णायक ठरू शकतं आणि म्हणूनच या परीक्षेची तयारी योग्य पद्धतीने करणं परीक्षा देताना काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे मला कल्पना आहे की ह्या गोष्टीची जाणीव तुम्हाला देखील आहे आणि तुम्ही या दृष्टीने प्रयत्न सुद्धा करत याच बरोबरीने तुम्हाला काही सोप्या आणि अत्यंत उपयुक्त टिप्स इथे तुम्हाला मिळतील ज्या तुमची तयारी अधिक चांगली आणि परीक्षेत तुमची कामगिरी अधिक प्रभावी बनवते या टिप्स तुमच्या उत्तरपत्रिका लेखन ते परीक्षेच्या वेळेच्या व्यवस्थापनापर्यंत सर्व बाबींचा विचार करून तयार केल्यात चला तर मग या टिप्सकडे लक्ष देऊया आणि परीक्षेसाठी आपली तयारी अधिक पक्के करूया अधिक माहितीसाठी आजच नजीकच्या एम एस सी आय टी किंवा क्लिक केंद्राशी संपर्क साधा